शिवसेना सदैव सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी काम करते. त्यामुळे येत्या निवडणुकीत नाशिक महापालिकेवर भगवा फडकविण्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन शिवसेनेचे सचिव तथा संपर्क प्रमुख राम रेपाडे यांनी केले. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून गोविंदनगर येथील कॉन्क्रीट रस्त्याच्या कामांचे भूमिपूजन सोहळ्यात राम रेपाडे बोलत होते.
नागरी सुविधेच्या उपक्रमांच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त उपस्थित त्या नाशिक जिल्ह्याची तोफ उपनेते आप्पा करमकर आणि आपले शहर प्रमुख आणि ज्यांनी या आपल्या प्रभागामध्ये विकासाची गंगा सातत्याने चालू ठेवली आहे ते प्रवीण बंटी भाऊ तिदमे, गर्जना फाउंडेशनच्या संस्थापक सागर मोटकरी, आमच्या अक्षताई पांगरे आणि माझ्यासमोर बसलेले सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे आपल्याला विचार दिलेले आहे, जे शिकवण दिली आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याचं तंतोतंत पालन करत त्यांची विचाराची दिशा घेऊन पुढे चालणारे आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री 25 वर्ष मुख्यमंत्री असल्याने काम केलं नसेल तेवढं काम 2.5 वर्षामध्ये करून दाखवायची कोणी किमया केली असेल तर ते आहेत एकनाथ संभाजी शिंदे साहेब. बघा, राजकारणामध्ये राजकीय लढाई होत असतात, जय विजय होत असतात, पदं येतात, पदं जातात, पदं पुन्हा येतात, पण नाव गेलं तर पुन्हा ते नाव येत नाही. हे पूर्णपणे शिंदे साहेबांना शिकवण होती बाळासाहेबांची, दिघे साहेबांची, त्याचं तंतोतंत पालन करून मुख्यमंत्री झाल्यानंतर ती खुर्ची, पदाची खुर्ची, वर्षा बंगला उपभोगायचं काम त्यांनी केलं नाही. त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रातल्या शेवटच्या घटकापर्यंत मला सेवा करायची आहे. तुम्हाला माहिती असेल, आत्तापर्यंत वर्षा बंगला कोणी बघितला नसेल, परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि सकाळी 2-3 वाजेपर्यंत सर्वसामान्य लोक वर्षा बंगल्यावर जाऊन साहेबांकडून कामं करून घेत होती. आपण किती वाजता जाऊन भेटायचो साहेबांना? आमचे नंबर लागायचे 3 वाजता, 4 वाजता पहाटे.
मग विरोधक विचार करायचे, हा माणूस झोपतो कधी?
प्रभाग क्रमांक 24 मधील गोविंद नगर येथील रुची स्वीट ते अपोलो फार्मसी आणि प्रकाश पेट्रोल पंप ते डॉक्टर किशोरवाणी हॉस्पिटलपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. शिवसेना महानगर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांच्या पाठपुराव्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास विभागाकडून काँक्रिटीकरण, पेव्हर ब्लॉक आणि पावसाळी गटार या कामांसाठी निधी उपलब्ध करून दिली आहे. या कामांचे भूमिपूजन सोहळा रविवारी गोविंद नगर येथील विघ्नहर्ता उद्यानात पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवसेनेचा,
ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
या सोहळ्यानिमित्त महिला, बाल गोपाल आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध खेळ आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, गर्जना फाउंडेशनचे संस्थापक सागर मोटकरी आणि सामाजिक कार्यकर्ते अक्षताई स्वप्नील पांगरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
प्रवीण बंटी तिदमे यांनी प्रभागात केलेल्या विकास कामांचे शिवसेना उपनेते विजय करंजकर यांनी कौतुक करत असा नगरसेवक प्रत्येक प्रभागात होण्यासाठी शिवसेनेचे हात बळकट करण्याचे आवाहन केले.
सागर मोटकरी तुझ्या जोडीला आहे, बरेच नाव ऐकले, इकडे पांगरेत आहेच, आमच्या पांगरे ताई पण आहे जोडीला. रेपळे साहेब हा कामगार नेता असल्यामुळे जोड्याची चांगली माहिती आहे, त्याच्यामुळे बंटी कुठं चूक भूल ठेवणार नाही याची खात्री आम्हाला आहे. सगळ्यात महत्वाचं, जो माणूस चांगलं काम करत असतो, शेकडो कोटी रुपयाचे कामं ओढून आणले तरीही त्याची अपेक्षा, तरी त्याचं पोट भरत नाही की माझ्या लोकांसाठी, माझ्या लोकांची गरज आहे ही पाण्याची टाकी झाली पाहिजे. आणि म्हणून रेपळे साहेब, तुम्ही माझी वकिली करावी आणि मला पाण्याच्या टाकीला लागणारा 4-5 कोटी रुपये जो काही निधी आहे तो तुम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळवून द्यावा. म्हणजे एवढं लक्ष ठेवून काम करणारा माणूस जर तुमच्या भागामध्ये असेल तर तुमचं काय काम बाकी राहणार आहे? बाकीचा समाचार आपण निवडणुकीच्या वेळेला घेऊ, पण एक सांगेल मी माझ्या माता भगिनींना की आज तुमची संख्या सुद्धा इथं खूप मोठी आहे आणि जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला बाळ कडू दिलत ना, ते बाळ कडू मी तुम्हाला सांगतो की नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक्र भीष्म हनुमान. आमचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच्या तत्वानुसार आज शिंदे साहेबांनी पहिला माझ्या माता भगिनी 1500 रुपये काही फार मोठी देणगी नसती, पण एक ध्यानात ठेवा, एका इंजेक्शनसाठी अनेक माता भगिनींना मोठ्या आजाराचा सामना करावा लागलाय, कारण तिच्या खिशामध्ये 150 रुपये त्या डॉक्टरला द्यायला नसायची. कधी कधी मुलगा शाळेतून घरी राहिला कारण 50 रुपये त्या मुलाची फी भरायला तिच्याकडे नसायची. अनेक आनंद अडचणींना सामोरे जावं लागायचं, परंतु त्या माता भगिनींची ती 50 रुपये, 100 रुपये, 150 रुपये त्याच्यातून सुटका करण्याचं काम आज शिंदे साहेबांनी केलं. एक ना अनेक प्रकल्प, किती काय काय मुलींचं शिक्षण मोफत केलं टेक्निकली, म्हणजे इंजिनिअरिंग असेल, मेडिकल कॉलेज असेल, सायन्स, तुमच्या
संगीत खुर्ची, balloon caterpillar, glass pyramid, guess the brand असे विविध खेळांनी उपस्थितांची चांगलीच करमणूक झाली. महिलांनी या खेळांचा मनमुराद आनंद लुटला.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई बारिश
वेळ आहे, घेऊन ये, अजून भरपूर वेळ आहे. 45 सेकंड अजून जा.
छोड़ दिए हैं नल खुले कहीं हो हम जैसे
जास्तीत जास्त, एक नाही, जास्तीत जास्त पेंट आणायचे. पळा.
चलो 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 नए ख्वाब बुन लेंगे.
15 seconds to go, 15 सेकंद राहिले. And 5, 4, 3, 2 and 1. Okay.
विजेत्यांसाठी जोरदार टाळ्या हव्यात. तुम्हालाही बक्षीस जिंकायचे, काही तुम्ही जिंकले. सर्व जोरदार टाळ्या पाहिजे. टाळ्या वाजवणे.
विजेत्यांना डॉक्टर चंद्रकांत सकलेंचा, डॉक्टर आवरे, विठ्ठल देवरे, अशोक देवरे, छाया नवले, शांताराम बदान सर यांच्या हस्ते पारितोषिक वाटप करण्यात आले.
त्यावेळी व्यासपीठावर उपस्थित आमचे शिवसेना सचिव तसेच आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू व ज्यांनी त्यांचं नाव का मुंबईमध्ये जी शिवसेना वाढवली ते असे आमचे रामभाई नेपाळे साहेब, तसेच नाशिकची झुंजार बुलंद अशी तोप आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे भाऊ विजयप्पा करंजकर शिवसेना उपनेते हे आज येथे उपस्थित झाले. त्याबद्दल त्यांचे मी सर्व नाशिक नगरी व प्रभाग 24च्या वतीने ते हार्दिक स्वागत करतो. आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठगण, बालगोपाळ, आपण सर्वजण विनंतीला मान देऊन येथे उपस्थित झाला. साहेब, सगळे 6 वाजेपासून सगळ्या महिला व सगळे आमचे लोक येथे उपस्थित झाले. आज आपण एवढंच सांगतो की गोविंदनगरमधील हे रस्ते तर होणारच आहे. त्यानंतर आपण येथे एक जॉगिंग ट्रॅक तयार केलेलं आहे. आपण बघू की अपेक्स हॉस्पिटल समोरचं आपण तिथे जॉगिंग ट्रॅक व क्रीडांगण तयार केलं आहे. तसेच आपण ग्रीन जिम असतील, खेळण्या असतील, अशा भरपूरच्या आणि बेंचेस असतील. शिंदे साहेबांनी आपल्याला 2 कोटीचे बेंचेस नुसते दिले व आपण आतापर्यंत बघू साहेब तर आम्हाला 125 कोटीच्या पुढे निधी आतापर्यंत प्रभाग 24 मध्ये साहेबांच्या नगरविकास निधी असेल किंवा इतर खाते आहेत त्यामधून मिळाला आहे. आपण बघू की शहरामध्ये फक्त नाशिक प्रभाग 24 मध्ये आता आपण बघू की जेवढा विकास चालू आहे एवढा विकास आपल्याला कुठे बघायला मिळणार नाही, कारण 4 वर्षापासून कोणी नगरसेवक नाही आहे. कारण मध्ये 2 वर्ष कोरोना ही महामारी होती, त्या महामारीमध्ये सुद्धा साहेब आम्ही आमचे जे शिवसैनिक आहेत, माझ्याबरोबर सागर मोटकरी असतील, स्वप्नील पांगरे असतील, आम्ही सर्वजण जनतेमध्ये होतो. त्यावेळेस भरपूरसे जे लोक आहे हे फार्म हाऊसला लपून बसले होते, कारण ते कोणी कोरोनामध्ये लोकांमध्ये नव्हते किंवा कुठलं पेशंट ॲडमिट करायचे, कुठल्या कोणाच्या अँटीजन टेस्ट असतील. आम्ही पूर्ण प्रभागामध्ये 86 ठिकाणी आत्तापर्यंत अँटीजन टेस्ट त्यावेळेस घेतले आहे. त्यावेळेस मास्क आम्ही लोकांना दिले आहेत. त्यानंतर जे काही ऑक्सिजन कॉन्सेंट्रेटर आहे त्या ऑक्सिजन कॉन्सेंट्रेटरची सुविधासुद्धा आम्ही शेकडो लोकांना त्यावेळेस करून दिली आहे. तर माझं आपण जर बघू की एवढं काम बाकीच्या कुठल्याही प्रभागात आपल्याला बघायला मिळणार नाही. कारण जे काही मान्य एकनाथजी शिंदे साहेब असतील, मान्य दादाजी भुसे साहेब असतील, नेपाळे साहेब असतील, विजू आप्पा असतील व आमचे सहकारी सर्वच नेते असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपल्याला हे शक्य झालं आहे. आणि आपण बघू की आपली ज्या काही सरकारी योजना होत्या या कधीच कोणाला आजपर्यंत माहीत होत नव्हत्या. त्या मान्य शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या व त्याचा लाभ कसा सगळ्यांना मिळेल यासाठी शासन आपल्या दारी अशा विविध योजना वापरून आपल्या त्या योजना या प्रत्येक महिला असतील, पुरुष असतील, कामगार असतील, आपले शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम मान्य शिंदे साहेब यांनी केलं आहे. व मान्य हृदय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं जे काही ब्रीद वाक्य आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण, याच धर्तीवर माननीय स्वर्गीय आनंद दिघे साहेब असतील, या सगळ्यांच्या जे काही विचार आहेत ते विचार पुढे घेऊन जायचं काम आम्ही येथे करत आहोत. साहेब, आपण बघू की एवढा विकास आत्तापर्यंत नाशिक शहरात कुठे पण एवढा झालेला नाही. एवढा विकास आमच्या प्रभागात आम्ही सुरू केलेला आहे की 4 वर्षापासून कोणी नगरसेवक नसताना जे काही विकास कामं चालू आहे, सिडको सारख्या ठिकाणी आपण बघू की कॉलेज रोडला सुद्धा असे रोड नाही, असे रोड बनवण्याचं काम आपण मॉडेल रोड तिथे सिडकोमध्ये केलेले आहेत. त्यानंतर आपण आता नवीन कालिका पार्क असेल खांडेमा, यासाठी सुद्धा शिंदे साहेबांना निधी सांगितला आहे, तो सुद्धा निधी लवकरच मंजूर होत आहे. म्हणजे सद्गुरुनगरमधले अर्धे रस्ते असतील किंवा कर्मयोगी नगर असेल त्या भागातील सुद्धा रस्ते आपण लवकरच करणार आहोत. तर मी एवढंच सांगतो साहेब की आपण बघू की आत्तापर्यंत कमीत कमी 29 ग्रीन जिम असतील, आत्तापर्यंत आपण बघू की बालोद्यान म्हणजे 19 बालोद्यान, 56 रणगाडे उद्ध्वस्त केले होते पाकिस्तानचे, तो रणगाडा सुद्धा आपण लेखानगरला आपण आणला आहे. तसेच आपण आता MiG-21 जे फायटर प्लेन आहे ते फायटर प्लेन सुद्धा 2 प्रतिकृती हे आपण लेखानगर येथे आता लावत आहोत, त्याचं सुद्धा लवकरच अनावरण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर 20 लक्ष लिटरचा जो काही जलकुंभ आहे पाण्याचा तो सुद्धा आपण कर्मयोगी नगरला तयार केला आहे की गोविंदनगर असेल, सद्गुरू जो काही डेव्हलपमेंट एरिया आपला नवीन सगळा, त्या एरियामध्ये पाण्याची जी काही सुविधेच्या मध्ये 1 वर्षापासून प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम त्याच्यामुळे सॉल्व्ह होणार आहे. ती टाकी सुद्धा आपण गेल्या एक 20 दिवसापूर्वीच तिचं उद्घाटन केलेलं आहे व ते काम सुद्धा आपण चालू केलेलं आहे. निश्चित पाण्याचा प्रश्न सुद्धा लवकरच मार्गी लागणार आहे. साहेब, आमची एक विनंती होती की आम्हाला आता सिंहस्थ आहे तर सिंहस्थाच्या धर्तीवर गोविंदनगर आणखी डेव्हलप होत आहे, तर गोविंदनगरसाठी एक सेपरेट जलकुंभ त्याची जर व्यवस्था झाली तर एक चांगला निर्णय होईल. त्यामुळे आमच्या गोविंदनगरचा जो काही डेव्हलपमेंट एरिया आहे त्याला कुठली पाण्याची कमतरता भासणार नाही. तर आम्हाला तेवढं साहेबांना मला सद्गुरुनगर, कर्मयोगी नगर, महाले फार्म या ठिकाणचा काही भाग आमचा थोडासा बाकी आहे डेव्हलपमेंटचा, तिथे आता डांबरी रस्ते आम्ही करतोय, पण त्या लोकांचं म्हणणं आहे की बाकी 55-60% भाग तुम्ही कॉन्क्रीट केला तर आता आमचे सुद्धा भाग तुम्ही कॉन्क्रीट करावा. तर आमची विनंती की त्यासाठी जर आम्हाला आणखी एक 20-25 कोटी निधी भेटला तर त्यामध्ये आमचा पूर्ण प्रभाग 100% कॉन्क्रीट होईल, का कुठला भाग डांबरी राहणार नाही.
कार्यक्रम यशस्वीरितेसाठी राजेंद्र मोहिते, वेदांत तिदमे, अक्षय मोटकरी, स्वप्नील पांगरे, केतन जोशी, अजय पंडित, शिरीष शिरवाडकर, निलेश शिवले, विजय भदाणे, दत्ता येवले, आमिर शेख, अक्षय मोटकरी, सागर गाडेकर, सुनील पवार, आसिफ शेख, विकास चांदवडकर, अविनाश पांगरे यांच्यासह शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.